नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे P N G jewellers Hadapsar शाखेमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. श्रावण महिना आला की आपल्याला चाहूल लागते सर्व सणांची. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आपण आज गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, मोदक, केवड्याचं पान, फूल, जास्वंदीचं फूल, कमळाचं फूल अशा असंख्य व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्कार, मी P N G jewellers हडपसरमधून सोनिया बोलते. आज आपण गणपतीविषयी, गणपतीच्या सर्व साहित्यांविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. पी एन जी ज्वेलर्समध्ये आपल्याला सगळे प्रकारचे साहित्य मिळणार आहे गणपतीसाठी, जे की गणेश मूर्तीपासून ते कलशपर्यंत, पानसुपारीपासून ते दुर्वापर्यंत आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला हा व्हिडिओ देत आहोत. तर आपल्याकडे ही सगळ्यात पहिली मूर्ती आहे. तर ही मूर्ती होलो आहे आणि मोठी आहे, याच्यापेक्षा मोठी पण आपल्याला मूर्ती मिळू शकते. त्यानंतर ही भरीव मूर्ती आहे.
त्याचं वेट काय आहे मग?
याचं वेट आहे तुम्हाला दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅमचे आहे ना?
दोनशे ग्रॅम साधारण एक किलो, एक दीड किलो पासून पण चालू होतं. ती दोनशे ग्रॅम पासून चालू आहे होलोमध्ये.
हो ना, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठी हवी असेल तर ते पण
मिळते मिळते हो, त्याच्यापेक्षा मोठी पण मिळते आपल्याकडे. त्यानंतर ही सॉलिड मध्ये मूर्ती आहे. हिचं वजन आहे जवळपास साडेचारशे किलो, साडेचारशे ग्राम. त्यानंतर चौरंग आहे आपल्याकडे, तो स्क्वेअर मध्ये आहे. त्यानंतर हा चौरंगाचं शंभर ग्रॅम वेट आहे.
त्या चौरंगचं काय वेट आहे मॅम? शंभर ग्रॅम ना?
त्यानंतर हा राऊंड शेप मध्ये आहे, याचं वेट आहे साठ सत्तर ग्राम. ह्या गणपतीचं वेट आहे ऐंशी ग्राम.
आणि ह्याच्यापेक्षा छोटा पण भेटणार आहे ना?
त्यानंतर याच्यापेक्षा हो तुम्हाला पस्तीस ग्रॅम पासून ते दीड दीड किलो किलो दीड किलो पर्यंत भरीव पण गणपती मिळतील तुम्हाला.
हो ना, म्हणजे छोट्यापासून एकदम मोठ्या पास
हो, छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला हे गणपती मिळतील. त्यानंतर अवेलेबल होईल तुम्हाला.
तुम्हाला हवा तसा इथं अं, हो.
त्यानंतर आपल्याकडे गणपतीसाठी कलश आहे, ज्याच्यात तुम्हाला आंब्याची पानं आणि नारळ अशा स्वरूपामध्ये हा कलश मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात त्याचं वेट आहे साधारण तीस ग्रॅम पासून येतो.
हो, त्याचं काय वेट आहे मॅम त्या कलरचं? तीस ग्रॅम.
हो. त्यानंतर हो त्यानंतर नाजूक आहे.
छान आहे एकदम, नाजूक आहे.
त्यानंतर आपल्याकडे येतं सगळ्यात पहिले विड्याचं पान आणि सुपारी, त्याचं वेट आहे तुम्हाला पंधरा वीस ग्रॅम पासून पुढे.
हो. हो ना,
त्यानंतर आहे नाही त्याच तेवढ्यापासून चालू आहे आपल्याकडे.
आणि ह्याच्यापेक्षा छोटं पण भेटणार ना?
साधारण एक याचं वजन आहे आता पंधरा ग्राम, पंधरा ग्राम पासून चालू आहे पान सुपारी.
पंधरा ग्रॅम.
त्यानंतर तुळशी वृंदावन आहे, त्याचं वेट पण तुम्हाला साधारण तीस ग्रॅम पासून चालू होतं. त्यानंतर गणपती बाप्पासाठी तुम्हाला लागणारे मोदक आहेत, सिंगल पासून आहेत, ज्याचं याची एमआरपी आहे आता साडे नऊशे रुपये, म्हणजे साधारण साडेपाचशे साडेसहाशे रुपयापासून तुम्हाला छोटे मोठे मोदक मिळतील.
हो ना,
ज्यांना अकरा एकवीस मोदक हवे असतील तर अकरा एकवीस मोदक पण आहेत, ते पण एमआरपी वरती आहेत. त्यानंतर हो, ते पण एमआरपी, त्याची एमआरपी वेट वरती पण आहेत आणि एमआरपी वरती पण आहेत.
ते पण एम आर पी वरतीच आहे का? त्याचं काय रेंज आहे?
हे साधारण जातात तुम्हाला साडेसहा सात हजारापर्यंत.
हो ना.
तसं तुम्ही जसं घ्याल, एक एक मोदक, दोन मोदक किंवा अकरा मोदक, त्या हिशोबाने तुम्हाला त्याची हे जाते वेट वाईज.
हा हा म्हणजे सिंगल पण भेटतील, अकरा पण भेटतील.
सिंगल पण मिळतो आणि अकरा पण मिळतं आणि एकवीस पण मिळतं.
हो
त्यानंतर आहे तुम्हाला लोटी भांड. हे लोटी भांड पण तीस ग्रॅम पासून पुढे आहे. तीस ग्रॅम पासून पुढे मिळतील तुम्हाला, त्याच्यापेक्षा कमी नाहीये.
हो.
त्यानंतर हे आहे आपल्याकडे कमळाचं फुल. हे पण तुम्हाला वजनावरतीच आहे. हे साधारण तुम्हाला चाळीस ग्रॅम पासून पुढे मिळेल.
आणि ह्याच्यापेक्षा छोटं मिळेल का?
हो, चाळीस ग्रॅम पासून. हे आता आहे तुम्हाला साठ ग्रॅम पासून.
हो ना.
हे साठ ग्रॅमचं आहे. ह्याच्यापेक्षा छोटं पण मिळेल तुम्हाला चाळीस ग्रॅम पासून.
हो
त्यानंतर पुढे आहेत ही आपली जास्वंदाची फुलं, जे की तुम्हाला बारा ग्रॅम पासून अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये प्लेन पण येतात आणि ही मीना वर्क केलेले रेड कलरचे पण येतात.
हो. छान दिसतंय.
त्यानंतर हो, छान दिसतोय.
उलटा रेड कलरच असतो ना जास्वंद.
त्यानंतर हे गणपतीच्या मूर्तीसाठी वाळे आहेत, साधारण तीस ग्रॅम पासून पुढे मिळतील तुम्हाला. तुमच्या गणपतीची मूर्ती आहे त्या याच्यामध्ये तुम्हाला ते सेट करता येतं, होतील तुम्हाला.
अवेलेबल होतील.
त्यानंतर हे जे पान दिलेलं आहे ते पिंपळाचं पान दिसतंय तुम्हाला, पण ते ऍक्च्युली तुम्हाला अगरबत्ती लावून त्याची रक्षा त्याच्यावर पडते अशा ह्या हिशोबाने ते पान आहे. तर अगरबत्तीचं स्टँड आहे.
अगरबत्तीचं स्टँड.
त्यानंतर तुम्हाला दिले इथे आपण छोटा करंडा आहे कुंकवाचा, साधारण तीस पस्तीस ग्रॅम पासून आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर पाच फळं आहेत, ते फळं पण तुम्हाला बारा तेरा ग्रॅम पासून अवेलेबल आहेत. पाच फळं आहेत त्याच्यामध्ये.
हो ना. छान आहे फळ एकदम.
फळं. त्यानंतर हा लामण दिवा आहे, ज्याच्याने तुम्हाला प्रकाश वगैरे एकदम छान दिसतो.
आणि हा दिव्याचं काय घेतो ना? हो
सगळीकडून फोल्ड होतो. साधारण शंभर ग्रॅम पासून तुम्हाला अवेलेबल होतो.
हो. छान आहे.
त्यानंतर दुर्वा, हो, त्यानंतर दुर्वा येतात तुम्हाला छोटे मोठे, साधारण तीस साडेतीनशे चारशे रुपयापासून पुढे आहेत.
आणि हो ना.
हो. त्यानंतर हा आपला रेग्युलर लक्ष्मीसाठी करंडा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये अत्तर आणि करंडा असं दोन्ही प्रकार त्याच्यामध्ये अवेलेबल होतो. आणि ह्यावेळेस नवीन असे दिवे आलेले आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये देवाला आवडणारं जास्वंदाचं फूल अवेलेबल आहे.
हो
एक प्लेन स्वरूपात आहे आणि एक कलर स्वरूपात आहे.
हो.
त्यानंतर ह्या छोट्या छोट्या समया आल्या आहेत, ज्या की तीस ते पस्तीस पस्तीस ग्रॅम पासून चालू होतात. देवासाठी आपल्याकडे घंटी अवेलेबल आहे, पस्तीस ग्रॅम पासून पुढे आहे.
हो ना.
केवड्याचं पान आहे साधारण साडेतीनशे रुपयापासून पुढे.
साडेतीनशे रुपयापासून पण.
हो, साडेतीनशे रुपयापासून पुढे.
त्याचं वेट काय का नगावर असतंय?
नाही, तो नगावर आहे, प्राइस वरती आहे.
नगावर आहे ना.
त्याच्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत. साधारण सतरा अठरा ग्रॅम पासून माळा आहेत आपल्याकडे. तर ही मणी माळ आहे. त्याच्यानंतर ही आपली पुष्पगुच्छ दिसणारा माळ आहे आणि हा आपला जास्वंदाचा हार आहे.
हो. अं, हे नगावर आहे का वेटवर आहे?
हे वेटवरती आहे, सगळे वेटवरतीच आहे, हे नगावरती नाही आहे.
हो का?
हो, ते सगळे वेटवरती आहे. सगळे प्रकार जवळपास जास्वंदीच्या फुलांचं हे जवळपास दोनशे तीस ग्राम वेट आहे.
ह्याचं काय वेट आहे जास्वंदीच्या फुल?
हा, याच्यामध्ये हार तुम्हाला तीस ग्राम पासून चालू आहेत पुढे, पंचवीस नाजूक पासून पंचवीस तीस ग्राम पासून पुढे चालू आहेत.
दोनशे तीस. हो ना, म्हणजे एकदम नाजूक आहे.
हे पण हार तुम्हाला साधारण पंधरा ग्राम पासून पुढे अवेलेबल आहे.
हे हो ना, म्हणजे हेवी पण भेटतील आणि
हेवी पण भेटतील आणि लाईट वेट पण मिळतील तुम्हाला.
हो.
छान आहेत एकदम. गणपतीसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. छान असं तुम्हाला ह्याच्यात छोटी साईज, मध्यम साईज आणि एकदम मोठी साईज पण भेटून जाईल.
हो, आपल्याकडे पीएनजी ज्वेलर्स हडपसरमध्ये अँटिक सिल्वर ज्वेलरी सगळी अवेलेबल आहे. त्यात हा सगळ्यात पहिले कलश आहे, ज्याची प्युरिटी नाईन्टी टू असते, पूर्ण प्रकारे अँटिक आहे हा. त्याच्यावरती सगळे छान छान डिझाईन आहे, पॉलिश डिझाईन खूप सुरेख आणि सुंदर आहे.
हो,
साधारण साडेचारशे ग्रॅम पासून तुम्हाला इथे हा कलश अवेलेबल होणार आहे.
एकदम हेवी आहे ना?
हेवी आहे आणि साईज पण मोठी आहे.
हो.
त्यानंतर आपल्याकडे आहे अँटिक मध्ये दिवे, ज्याच्यामध्ये मोराचं वगैरे सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
त्याचे वेळ काय?
त्याचं वेट आहे जवळपास ऐंशी ग्रॅमच्या पुढे, म्हणजे हा शंभर ग्रॅमचा आहे.
हो ना.
त्यात हा आपला निरंजनी पण आहे, ज्याच्यावर पण सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ही पण साधारण ऐंशी ग्रॅम पासून पुढे मिळेल तुम्हाला. त्यानंतर हे कुयरी आहे वेगळ्या प्रकारची, त्याच्यावरती मोर आणि नक्षीकाम केलेलं आहे. ही पण तुम्हाला ऐंशी नव्वद ग्रॅम पासून पुढे मिळते.
हो.
त्यात तुम्हाला आपला साधारण रेग्युलर मध्ये हवा असेल तर असा पण करंडा आहे, जो आपल्याला मिळतो तेहतीस पस्तीस ग्रॅमच्या पुढे. त्याच्यावर पण छान नक्षी, हो, डेली यूज साठी करू शकता तुम्ही.
और डे साठी पण तुम्ही यूज करू शकता.
हे पण आहे आपल्याकडे. त्यानंतर असंच एक मोराचं आणि पक्षीचं असं सुंदर काम केलेलं असं सुंदर बाऊल आहे, जेणेकरून तुम्ही डेकोरेशन साठी असं ठेवू शकता.
हो.
त्यानंतर अत्तरदानी आहे, ही पण तुम्हाला दीडशे ग्रॅमच्या पुढेच मिळणार आहे.
ह्याच्यापेक्षा
याच्यापेक्षा छोटी आहे आपल्याकडे, पण तेवढ्याच याच्यामध्ये साधारण वेट तिचं तेवढंच जातं.
हो ना. हो.
त्यानंतर आहे आपल्याकडे अगरबत्ती घर, ते पण छान सुंदर नक्षीकाम आणि कमळाच्या आकारामध्ये सुंदर सुरेख असं दिलेलं आहे. ते पण तुम्हाला शंभर ग्रॅम पासून अवेलेबल आहे. त्यानंतर हा फॅन्सी दिवा आहे, ज्याच्यावरती लक्ष्मीचे कोरीव काम आहे. तो तुम्हाला एक दीडशे ग्रॅम पासून एकशे तीस ग्रॅम पासून पुढे अवेलेबल होतो.
हो ना.
त्यानंतर ह्या सुरेख अशा दोन समया आहेत, ज्याचं पण वेट तुम्हाला जातं सव्वाशे ग्रॅमच्या पुढे. त्यानंतर आपल्याकडे आहे सफरचंदाच्या आकाराचा डबा, ज्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू पण ठेवू शकता किंवा मग देवाचा प्रसाद असेल तोही ठेवू शकता.
हळदी कुंकू वगैरे. हो.
सुंदर अशी सुरेख डब्बी आहे, साधारण ऐंशी ग्रॅम पासून ही डब्बी येते तुम्हाला.
आणि विशेष म्हणजे ते ऍपल असल्यासारखं.
ऍपल असल्याचं देवापुढे तुम्हाला हे पण होतं.
हो.
त्यानंतर हे ताट आहे, हे साधारण तुम्हाला सहाशे सातशे ग्रॅम पासून पुढे जातं.
हो ना.
नंतर हा सुंदर असा बाऊल आहे, जेणेकरून तुम्ही प्रसादाला वगैरे असं ठेवू शकता. याच्यावरती बघू शकता तुम्ही सगळं हत्तीचं वगैरे सुरेख गजलक्ष्मीचं सुरेख काम आहे.
हो, गजलक्ष्मीचं काम.
त्यानंतर हे संध्या पळी आणि पात्र, पळी पण डिझाईन तुम्ही बघू शकता.
हो.
त्या पळीचं सिंगल पळी घेऊ शकतो ना मॅम?
घेऊ शकता तुम्ही, साधारण ऐंशी ग्रॅम पासून पुढे आहे. आणि हे संध्यापात्र, हे पण तुम्हाला शंभर ग्रॅम पासून पुढे मिळतं. अँटिक मध्ये थोडंसं हेवी वेट जातं का तर त्याच्यावर डिझाईन वगैरे जास्त असते.
हो.
त्यानंतर ही घंटी आहे, हे पण तुम्हाला जाते साधारण दीडशे ग्रॅम पासून.
आणि घंटीवर पाहू शकताय आपण.
सुंदर डिझाईन आहे, हनुमानाचं चिन्ह आहे, लक्ष्मीचं चिन्ह आहे, दोन तीन प्रकारच्या व्हरायटी मध्ये तुम्हाला मिळते, मूर्ती पाहायला मिळते.
हो, म्हणजे तुम्हाला अ, त्याच्यावरती मूर्ती वेगवेगळ्या पण पाहायला मिळते.
त्यानंतर हा आपल्याकडे करंडा आहे, सुरेख, त्याला अशी खाली प्लेट पण दिली आहे आणि वरती डिझाईन आहे मोराचा वगैरे. हा पण तुम्हाला दोनशे ग्रॅम पासून आहे, दोनशे ग्रॅम पासून आहे.
त्याचं काय वेट आहे आणि हे बाळकृष्णाचं काय वेट आहे?
त्यानंतर हे सगळ्यात छोटे बाळकृष्ण आहे आपल्याकडे, साधारण तेहतीस पस्तीस ग्रॅम पासून पुढे आहे.
हो ना.
त्याच्यापेक्षा मोठे म्हटलं तर तुम्ही दोनशे अडीचशे तीनशे ग्रॅम तुम्हाला जेवढी साईज पाहिजे त्या साईजनुसार त्याचं वजन येणार आहे.
हेवी आणि
आणि ते भरीव असतात. त्यानंतर लक्ष्मी आहे आपल्याकडे, याच्यात पण तुम्हाला तीस ग्रॅम पासून ते दोनशे अडीचशे तीनशे ग्रॅम पर्यंत ते मूर्तीच्या साईजनुसार तुम्हाला त्याचं वेट मिळेल.
हो.
त्यानंतर अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा पण तसं सेम तीस ग्रॅम पासून ते अडीचशे तीनशे ग्रॅम पर्यंत तुम्हाला मिळते. त्यानंतर गणपतीचे आपल्याकडे सुरेख मूर्ती आहेत, कमळावर बसलेले छोटेसे गणपती आहेत, ते पण तुम्हाला साठ ग्रॅम पासून पुढे आहे. त्यानंतर या सगळ्या मूर्त्या तुम्हाला शंभर ग्रॅम ऐंशी ग्रॅमच्या पुढे मिळतील.
हो ना.
त्यानंतर हे अँटिक मध्ये सुंदर असं आसन आहे, ते पण तुम्हाला नव्वद शंभर ग्रॅम पासून मिळत आहे.
आणि विशेष म्हणजे हे ब्लॅक होत ब्लॅकच असल्यामुळे ते हे होत.
हो, अँटिकच पॉलिश असल्यामुळे ते ब्लॅक पडलं तरी तुम्हाला ते आणखीन जास्त छान दिसणार आहे, काळं पडले असं होणार नाहीये.
हो.
त्याच्यानंतर हे आहे आपल्याकडे गोमाता, ही ऐंशी नव्वद ग्रॅम पासून ते पुढे तुम्हाला दोन चारशे ग्रॅम पर्यंत तुम्हाला अवेलेबल होते. साईज नुसार त्याचं पण वेट जातं, पण अँटिक आहे.
हो. आणि वेळेअभावी आपण सगळं दाखवू शकत नाही. तुम्हाला ह्याच्यात छोटी मोठी साईज अवेलेबल आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
गौरी गणपतीसाठी आपल्याकडे नैवेद्यासाठी आणि आरतीसाठी विशेष असे ताट आणि ताटांचे प्रकार आलेले आहेत. हे आहे केळीचं पान, हे ब्याण्णव प्युरिटी मध्ये येतं. त्याच्यानंतर केळीचा बाऊल येतो, त्याच्यात तुम्ही गौरी गणपतीला नैवेद्याचं ताट म्हणून हे देऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे आहे लोटी, याचा वेट तुम्हाला साडेचारशे ग्रॅम पासून पुढे मिळेल.
ह्याचं वेट काय आहे मॅम?
जसे तुम्ही साईज घ्याल त्या साईज नुसार त्याचं वेट वाढेल.
हो ना.
हो, आता हे तुम्हाला जवळपास नऊशे ग्रॅमचं आहे. त्यानंतर हा बाऊल आहे, हा साठ ग्रॅम पासून आहे.
हो ना.
त्यानंतर आहे तांब्या आणि ग्लास. तांब्या आणि ग्लास तुम्हाला साधारण शंभर ग्रॅम पासून तांब्या आणि पन्नास ग्रॅम चाळीस ग्रॅम पासून तुम्हाला ग्लास मिळणार आहे. याच्यात पण वेगवेगळी लहान साईज पण मिळेल तुम्हाला, मोठी साईज पण मिळेल.
एकदम लहान साईज पण.
त्यानंतर आहे ग्लास, हे नव्याण्णव प्युरिटी मध्ये ग्लास येतात.
हो.
हे तुम्हाला साधारण तीस ग्रॅम पासून पुढे मिळतील. जसं तुम्ही साईज वाढवाल तसं तुम्हाला त्याचं वेट वाढेल.
हो.
त्यानंतर हा हँडमेड ठोक्याचा तांब्या आणि ग्लास आहे, हे तुम्हाला साधारण दोनशे ग्रॅम पासून पुढेच मिळणार आहे.
हो.
त्यानंतर देवाला आंघोळ घालण्यासाठी आपल्याकडे गंगा आहे, हे तुम्हाला साडेचारशे चारशे ग्रॅम पासून पुढे मिळणार आहे.
एकदम छान आहे ना.
हो, डिझाईन वगैरे एकदम सुरेख आहे आणि व्यवस्थित असं खोल पण आहे, त्यामुळे तुम्हाला
हो.
त्याचं वेट काय आहे?
त्याचं पण साडेचारशे ग्रॅम पासून पुढे वेट आहे.
हो ना.
त्यानंतर देवाच्या आरतीसाठी किंवा हळदी कुंकवासाठी ताट आहे. ताटाचं वेट पण तुम्हाला चारशे पाचशे ग्रॅम पासून पुढे मिळणार आहे, कारण हे थोडंसं हेवी वेट आहे, डिझायनर आहे. अत्तरदाणी आहे शंभर ग्रॅम पासून पुढे. हे दिवे तुम्हाला साधारण दहा ग्रॅम पासून मिळणार आहे, छोटे मोठे पाहिजे तसे फुलवातीचे.
फुलवातीचे ना?
त्यानंतर करंडा आहे, तो पण तुम्हाला साठ सत्तर ग्रॅम पासून पुढे मिळेल. त्यानंतर समया आहे, समया पण तुम्हाला छोट्यापासून मोठ्यापर्यंत साईज मिळेल, साधारण एक फुटापासून ते दहा पंधरा फुटापर्यंत पण मिळेल. आता ह्या तुम्हाला दीड किलो मध्ये दोन आहेत, म्हणजे अठराशे अठराशे ग्रॅम मध्ये दोन आहेत या.
दीड किलो मध्ये दोन.
साधारण तीस ग्रॅम पासून एक पण पीस मिळतो तुम्हाला छोट्या छोट्या साईज मध्ये.
हो.
त्यानंतर नैवेद्यासाठी हे ताट आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या व्हरायटी मिळतील. हे जे सगळे प्रोडक्ट आहे सगळे नव्याण्णव प्युरिटीचे आहे, म्हणजे स्पून पासून प्लेट पर्यंत याची सगळ्यांची प्युरिटी नव्याण्णव येते. आणि ताट, वाटी, ग्लास, चमचा असं सगळं तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे.
आणि तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. सिंग
सिंगल सिंगल पण घेऊ शकता, डबल पण घेऊ शकता, सगळ्याचे सगळं तुम्ही वेगवेगळ्या पण घेऊ शकता आणि सिंगल पण घेऊ शकता.
हो, तुम्ही सेट पण घेऊ शकता, सिंगल पण घेऊ शकता. परत चमच्यापासून सगळं तुम्हाला इथं अवेलेबल आहे.
चमचा पण तुम्हाला तीस पंधरा ग्रॅम पासून चमचा अवेलेबल आहे तर शंभर ग्रॅम पर्यंत आहे. वाटी पण तुम्हाला तीस ग्रॅम पासून अवेलेबल आहे. फक्त प्लेट तुम्हाला साधारण ऐंशी नव्वद ग्रॅम पासून पुढे मिळते.
हो ना.
हो. आणि ताट तुम्हाला चारशे पाचशे ग्रॅम पासून पुढे, जसे तुम्ही साईज वाढवाल त्या साईज नुसार तुम्हाला त्याची प्राइस
हो, छान आहे. तुम्हाला गणपती बाप्पांसाठी लागणारे सर्व साहित्य शॉपमध्ये अवेलेबल आहे. नक्की शॉपला विजिट करा.
आपल्याकडे देव बसवण्यासाठी गणपती बाप्पा किंवा बाळकृष्ण बसवण्यासाठी छोट्यातले छोटे देव्हारे म्हणतात, ते ऐंशी ते नव्वद ग्रॅम पासून देवघर चालू होतात. नंतर आता बाळकृष्ण ठेवू शकता, अन्नपूर्णा ठेवू शकता.
गणपती बाप्पा पण तुम्ही ठेवू शकता. हो, किंवा तुम्हाला जर दुसरी स्वामींची वगैरे मूर्ती ठेवायची असेल सिंगल तरी पण ठेवू शकता. एकदम छान आहे. ह्याचं वेट काय ना?
त्याचं वेट ऐंशी ग्रॅम.
ऐंशी ग्रॅम ना. ह्याच्यापेक्षा छोटे पण अवेलेबल असते ना?
नाही, ह्या सगळ्यात छोटा आहे.
हो का?
त्याच्यानंतर मोठा, सगळे मोठे साईज याच्यापेक्षा.
ह्याच्यापेक्षा मग सगळ्या मोठ्या साईज आहे.
त्यानंतर हा हे पण देवघरच आहे.
याचं काय वेट आहे?
याचं वेट आहे साधारण तीनशे ग्रॅम.
तीनशे ग्रॅम. छान आहे. कमळाची डिझाईन आहे, पाहू शकता, एकदम सुंदर आहे.
हो, नक्षीकाम वगैरे एकदम सुंदर आहे प्रकारे चारी बाजूने चौरंगावरती भर झालेला आहे.
हो, डिझाईन एकदम छान बनवली आहे.
त्यानंतर गणपती बाप्पा विराजमान करण्यासाठी आपल्याकडे पाट आहे. हा पाट आपल्याला जवळपास आठशे नऊशे ग्रॅम पासून पुढे मिळतो.
हो ना.
जसं मगाशी बघितलं आपण छोट्या छोटी तीस ग्रॅमची साईज होती, त्याच्यात हा सगळ्यात मोठा आहे, याच्यापेक्षा मोठे पण आहेत.
हो ना. म्हणजे ह्याच्यापेक्षा ना मोठे पण भेटतील.
हो, भेटतील तुम्हाला मोठे चौरंग पण मिळतील, मोठे पाट पण मिळतील.
हो.
त्यानंतर बाळकृष्णासाठी आता कृष्णाष्टमी, जन्माष्टमी वगैरे येते, त्यासाठी तुम्हाला झुला पण मिळणार आहे बाळकृष्णासाठी. हा पण तुम्हाला नव्वद ग्रॅम पासून पुढे अवेलेबल होतो. जसा हा नव्वद ग्रॅम आहे, हा दीडशे ग्रॅम आहे.
हो, छान असे मोराचं वर्क आहे, पाहू शकता.
त्या पद्धतीने डिझाईन वगैरे सुंदर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला झोका द्यायला वगैरे सुद्धा त्याला दोरी वगैरे दिलेली आहे छान चांदीची.
हो. हो. ह्याचं काय वेट आहे मॅम हे फर्स्ट नंबर?
याचं हा सगळ्यात पहिला आहे, याचं नव्वद ग्रॅम वेट आहे.
नव्वद ग्रॅम.
त्यानंतर हा दीडशे ग्रॅम.
तो दीडशे ग्रॅमचा आहे ना. छान आहे ते मॅम. तुम्हाला पाहू शकताय, दोरी वगैरे सगळं छान आहे, एकदम सुंदर असं. आणि देवघर तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठे पण अवेलेबल होतील.
हो, मिळतील, याच्यापेक्षा मोठे पण मिळतील.
हो, नक्की शॉपला व्हिजिट करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.